नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे बुलढाणा जिल्ह्यातील तारांकित प्रश्न विधानसभेत मांडत असताना सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. धन्यवाद.
त्यावेळेला हो, पण आता मी तपासून सांगते, विचारते सभापतींना काय झालंय. हो, पण आज उद्या नाही आहे, त्याच्यामुळे आज नाही आहे ते. ठीक आहे. ॲडव्होकेट निरंजन डावखरे नाही. सन्माननीय खडसे साहेब नाही. कोण बोललं? हां, विशेष उल्लेख आहे भाऊ, बुलढाणा जिल्ह्यातील मौजे नांदुरा खुर्द.
विशेष उल्लेख.
हां,
बुलढाणा जिल्ह्यातील मौजे नांदुरा खुर्द शेत शिवारमध्ये हनुमान मंदिर संस्थान मालकीचे गट नंबर 16मध्ये 18 एकर शेती असणे, यापैकी 8 एकर शेत जमिनीवर 3 व्यक्तींनी अतिक्रमण केलेले असणे, सदरहू अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस संरक्षण मिळण्यासाठी संस्थांचे अध्यक्ष व विश्वस्तांकडून मागणी करणे, पोलीस अधिकाऱ्यांनी विश्वस्तांकडून दिनांक 13/8/2024 रोजी 44,734 रुपये शासकीय तिजोरीत भरून घेणे, त्यानंतर अतिक्रमण काढण्यासाठी आवश्यक पोलीस संरक्षण देण्यासाठी वेळोवेळी तारखा देऊन रद्द करणे, वेगवेगळी कारणे सांगून पोलीस संरक्षण देण्यास टाळाटाळ करणे, अतिक्रमित शेतजमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी कोणाकडे जावे हा निर्माण झालेला प्रश्न, अवैध धंदे, जुगार, मटका यांना संरक्षण देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची आवश्यकता, अतिक्रमण क्षेत्रावरील अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस संरक्षण मिळण्याची आवश्यकता, 13/8/24 रोजी 44,334 रुपये शासकीय तिजोरीत भरून एक वर्षाच्या वर कालावधी झाला तरी अद्यापर्यंत पोलीस संरक्षण न मिळणे, या सर्व घटनेची चौकशी करून तिथल्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची आवश्यकता, ही मागणी मी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास करत आहे.
काय थांबा, विशेष उल्लेख आणि औचित्य आहे, थांबा. काय आहे हे ना. सन्माननीय जयंत आसगावकर. सदाभाऊ, तुमचा 23वा नंबर आहे तोपर्यंत.